रडून रडून स्वतः मरण्यापेक्षा चांगलं हे आहे की हसून हसून तुम्हाला त्रास देणाऱ्या लोकांना तुम्ही मारा. नशिबाला दोष देणाऱ्यांनी हा संदेश जरूर ऐकावा. कोणाकडूनही अपेक्षा तुम्ही करू नका. आपलं दुःख तुम्ही कोणालाही सांगू नका. प्रत्येक अश्रू डोळ्यात आणत जाऊ नका आणि प्रत्येक हृदयाची गोष्ट कोणाला सांगू नका. कारण माणूस मुठीत मीठ घेऊन फिरतो, म्हणून तुमच्या जखमा सगळ्यांना दाखवत जाऊ नका. आयुष्याचं सगळ्यात कडू सत्य हेच की चांगल्या गोष्टी सहजासहजी मिळत नाहीत. खेळत राहिलं जग पत्त्यांप्रमाणे, जो जिंकला त्यांनाही फेकून दिलं आणि जो हरला त्यांनीही फेकून दिलं. आयुष्य जगायचंच असेल तर त्रास हा होणारच, नाहीतर मेल्यानंतर तर जळण्याची जाणीव सुद्धा होत नाही. सहमत असाल तर लव you God असे टाईप करून सबस्क्राईब करा. त्यांना नका घाबरू जे वादविवाद करतात, पण अशा लोकांना घाबरा जे कपट करतात. या जगामध्ये कोणाबरोबरही स्वतःची तुलना तुम्ही करू नका. जर तुम्ही असं करत असाल तर तुम्ही स्वतःचाच अपमान स्वतः करताय. यशस्वी माणूस भलेही खुश राहत नसेल, पण खुश राहणारा माणूस नक्कीच यशस्वी होत असतो. त्यामुळे प्रत्येक वेळी तुम्ही सकारात्मक राहा, आनंदी राहा. ज्या दिवशी तुम्ही तुमच्या हसण्याचे मालक बनाल त्या दिवशी तुम्हाला कोणीही रडवू शकणार नाही. आपल्याला त्रास देणारे, दुःखात पाहणारे तर आपल्या आजूबाजूलाच आहेत. स्वतःला इतका यशस्वी बनवा की जे लोक आज तुमची चेष्टा करतायत उद्या तेच लोक तुमचं उदाहरण देतील असं तुम्ही स्वतः बना. स्वतःला वाईट म्हणण्याची हिंमत नाही आणि लोक म्हणतात की जमाना खूप वाईट आहे. जग बदलण्याचे मागे तुम्ही लागू नका. स्वतःला तुम्ही बदला, जग आपोआपच बदलेल. माफ तेच करू शकतात जे आतून मजबूत असतात. कमजोर लोक तर फक्त बदलल्याच्या आगीमध्ये जळत असतात. असा विचार तुम्ही कधीच करू नका की एक महिन्यात एक किंवा एका वर्षामध्ये काय होऊ शकते. तर असा विचार तुम्ही करा की 24 तासामध्ये मी काय काय करू शकतो आणि त्यानुसार तुम्ही तुमचं नियोजन करा आणि आनंदी राहा. कोणाचाही खरा चेहरा तेव्हा समोर येतो जेव्हा तुम्ही त्याच्या कोणत्याही उपयोगाचे राहत नाही.
उलट उत्तर देणे नक्कीच चुकीचं आहे, पण ऐकत राहिले तर लोक त्यांची हद्द विसरून जातात. त्यामुळे कोठे शांत राहायचं आणि कोठे बोलायचं हे सुद्धा तुम्ही वेळेला शिकून घ्यायला पाहिजे. मूर्ख माणसांबरोबर वादविवाद करणे म्हणजे गालावर बसलेला मच्छर मारण्यासारखे. मच्छर मरो किंवा न मरो, पण थप्पड तुम्हालाच लागते. त्यामुळे तुम्हीच ठरवा की ह्या मूर्ख लोकांच्या नादी लागायचं की त्यांना इग्नोर करून पुढे चालायचं. मैत्री आणि नात्यामध्ये तेवढेच पैसे द्या जेवढी तुमची विसरण्याची ताकद आहे, नाहीतर नातं आणि पैसे तुम्ही दोन्हीही गमावून बसाल. शक्यतो नात्यामध्ये व्यवहार तुम्ही करणे टाळाच. नेहमी खोट्या लोकांचे बोलणे गोड असते आणि खऱ्या लोकांचे बोलणे कडू असते. कोणाची कदर करायची असेल तर जिवंत असताना करा, मेल्यानंतर तर तिरस्कार करणारे सुद्धा म्हणतात की माणूस चांगला होता. नंतरची सिंपती काहीच कामाची नाही. त्यामुळे वेळीच तुम्ही सुधरा आणि आपल्या आयुष्यातील आलेल्या ह्या अनमोल व्यक्तींना तुम्ही जपा. कधीही अशा लोकांवरती तुम्ही विश्वास ठेवू नका, लक्ष देऊ नका जे तुमच्या पाठीमागे तुमच्याबद्दल बोलतात. कारण याचा अर्थ असा की तुम्ही आजही त्यांच्यापेक्षा दोन पावलं पुढं आहेत. आयुष्यातील दोन चुका तुम्ही नेहमी टाळायला पाहिजेत. प्रत्येकाची स्वतःपेक्षा जास्त काळजी करणे आणि कोणावरही खूप पटकन विश्वास ठेवणे. ह्या दोन गोष्टी जर तुम्ही पाळल्या तर नक्कीच आयुष्यात तुम्ही थोडेसे का होईना आनंदी जीवन जगाल. आयुष्यात काही लोकांना सोडणं सुद्धा गरजेचं असतं की जर आपण त्यांना सोडलं नाही तर ते आपल्याला कुठलंच ठेवत नाही. त्यामुळे वेळोवेळी कोणाला सोडायचं हे सुद्धा महत्त्वाचं. धोका कधीही मरत नाही. आज तुम्ही देताल, उद्या तुम्हाला नक्कीच मिळणार. त्यामुळे तुम्ही कर्म चांगले करा. तुमचे कर्म चांगले असतील तर तुम्हाला देवाची सुद्धा साथ मिळेल. विश्वास असल्यास श्री स्वामी समर्थ असे टाईप करून हा संदेश तुम्ही दोन जणांना शेअर करा. आजकाल या जगाला खोटेच लोक आवडतात. थोडंसं खरं बोलल्याने आजकाल आपलीच लोक नाराज होतात आणि नाती डायरेक्ट तोडायला बसतात. जी गोष्ट चुकीची आहे ती चुकीचीच. गप्प राहून घाबरट होण्यापेक्षा बोलून उद्धट व्हा आणि अन्यायाला टाळा. रडतो तोच ज्याला जाणीव असते खऱ्या नात्यांची, नाहीतर खोटं नातं ठेवणाऱ्यांच्या ना डोळ्यात लाज असते ना पाणी. अशा धूर्त कपटी लोकांपासून सावध राहा. कधी कधी आपल्या मनाची समजूत घालणं सुद्धा चांगलं असतं, कारण आपली प्रत्येक जिद्द पूर्ण होत नाही.
दुसऱ्याकडून अपेक्षा ठेवणं तुम्ही प्रथम बंद करा. स्वतःच्या अपेक्षा स्वतःकडून पूर्ण करण्याची ताकद आपल्या मनामध्ये आणि मनगटामध्ये ठेवा. नक्कीच तुम्ही यशस्वी व्हाल. हारलात तरी आनंद आणि जिंकलात तरी आनंद. जे लोक त्यांच्या चुका सुद्धा मान्य करत नाही ते तुम्हाला काय आपलं मानतील? आजकाल तर लोकांना हक्क तर दाखवायचा असतो, पण नातं निभवायचं नसतं. छोट्या छोट्या गोष्टींवरून चिडचिड करणारे लोक तेच असतात जे स्वतःपेक्षा जास्त काळजी दुसऱ्यांची घेतात. लहानपणी गोष्ट ऐकून झोपत असतं, आजकाल आपल्याच गोष्टीवर रडून झोपतात. स्वामी भक्तांनो, माहीत नाही का सोडून जातात लोक ज्यांना आपण आपलं आयुष्य समजून गमावण्याची इच्छा नसते. कोणीही आपलं नसतं इथे, सगळे टाइमपास करण्यासाठी आपलं बनवतात आणि काम संपलं की सोडून देतात. तेव्हा दूर राहा अशा लोकांपासून जे तुमच्या बरोबर असून सुद्धा तुमच्या बरोबर नसतात. ज्यांच्याजवळ खूप पर्याय असतात ते कोण एकाच्या भावना समजून घेऊ शकत नाहीत. तुम्हाला जरी वाटत असेल की लोकांचं भलं करत राहावं, पण लोक कधीही तुमचे जवळचे होणार नाहीत, ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. पण आपली स्वामी आई आपल्या प्रिय भक्तांची साथ कधीच सोडत नाही, ना काल ना आज ना उद्या. त्यामुळे स्वामींचरणी निशंक सोपवा आणि कर्म चांगले करत राहा. आयुष्यात कशाचीही स्वामी माऊली कमी पडू देणार नाही. हा विश्वास असल्यास व्हिडिओला लाईक करून ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. Swami Sewa Ani Mi असे टाईप करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.